विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवनी व इथेनॉल प्रकल्पाचे उद्घाटन संपन्न झाल्यानंतर माननीय शरदचंद्रजी पवार व्यासपीठावरती सत्कार समारंभ झाल्यानंतर ज्यावेळी भाषणासाठी उभे राहिले त्यावेळेला खाली बसलेल्या प्रेक्षकांमधून एक जोराचा आवाज दिला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, शरद पवारांचा विजय असो. तो कार्यकर्ता फार लांब बसलेला असतानाही शरद पवार यांनी तू कोंडाजी वाघ का असं विचारताच उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक केलं. पहा संपूर्ण व्हिडिओ व कोंडाजी बाबा यांच्याबरोबर केलेली चर्चा शिवनेरी संवादवर.
कोंडाजी वाघ कोण कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.
मुंबईला गेलो का या- या- शरद पवारच्या बघण्यावर जायचं, काही करायचं आग्रहाने जायचं.
किती दिवसापासूनची ओळख आहे?
लय दिवसापासून बारामती जाते आम्ही.
तुमचं नाव काय म्हणले?
कोंडाजीराव वाघ, रांजणी, आंबेगाव तालुका.
रा राजवीवरून खास शरद पवारांची सभा बघायला आले.
मग आता काय, आणि दरबार येतो येत मी आज सवासच आहे आम्ही
प्रत्येक भाषणाला प्रत्येक भाषणाला आवाज देता का?
ना.
मग आज कस काय दिला?
आ- आज कसं द्यायचं म्हणजे हे आपले नेते आहेत, हे आपल्या जीवाचे नेते आहेत.
हां,
शरद पवार हे जीवाचे आहेत, आपले शेतकरी आहेत
आज जर आज आता हे इकडं त्यांच्या पक्षामध्ये दोन फूट पडलेले आहेत आणि शरद पवार एकटे पडले.
म्हणून. नाही, पण आम्ही पवार साहेब जाणार, पवार साहेब आणि निकम साहेब राजनीती.
तुम्ही राजनीचे ना?
हा
मग वळसे पाटील त्यांचे म्हणजे मानसपुत्र म्हणायचे.
हा हा पण वळसे पाटलांनी अं, पक्ष सोडला ना, इथं पक्ष सोडला का नाही? भाजपमध्ये गेलो, भाजपमध्ये जायला नव्हतं लागत आम्हाला, सोडून गेली शेतकऱ्याला.
विकास करण्यासाठी गेलो म्हणतात.
आ, काय विकास काय आ- आता इथं विकास काय करणार आहे सांगा, इथून वर काय विकास आम्हाला?
शरद पवार असं किती वेळा नाव घेतात तुमचं?
लय वेळा गाठ पडल्यावर गाठ गा- गा- नाव घेणार, थोडं का नाही नाव घेणार.
आता निक आता निकम सुद्धा स्टेजवर होते, आता आमदारकीच्या रेसमध्ये ते देखील आहेत. काय वाटतं तुम्हाला, वळसे पाटलांना ते हरू शकतील का?
अरे मग आता काय सांगू आता त्याचं मत कसं आहे, मत जनते जनतेच्या मत होय, जनता जी मतदान करेल त्याच्या होय, हे आपल्या होय.
तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटील पुन्हा आमदार होतील?
नाही, निकम साहेब, निकम साहेब व्हायलाच पाहिजे. आणि निकम साहेब आज मा मा शेतकऱ्याचा समध्यांचा जीव निकम साहेबावर
मग आंबेगावचं भाग्यविधाता म्हणतात
आहे ना. मग आता पहिल्यापासून नाव आहे, तो पण नाव आहे.
वळसे पाटलांना, तरी देखील पाडणार.
हा नाही, मग आता नवीन आहे चार, अहो, सतीश शेरकर, निकम साहेब हे नवीन नेते आले.
सचिन सत्यशील शेरकरच्या घरी सुद्धा अं, पवार साहेब वारंवार येत आहेत, ते सुद्धा आमदार होतील असं वाटतं.
आणि हा हा व्हायलाच पाहिजे असं आम्हालाही वाटते.
इथले
आणि नवीन चार नजर पडतो.
आ, इथं जे आमदार आहेत अतुल बेनके, ते पवार गटात नाही आहेत, नाही आहेत ते.
हा हे जुने जुने झाले. हा
आता ते जरी स्टेजवर असतात त्यांना काय सांगणार तुम्ही?
आम्ही सांगणार बस, जरी काम करायचं झालं तर शेत सतीश शेरकरचं करायचं. आता ज्या वारीने निकम साहेबाचं काम करायचं, आता वळसे पाटलाचं काम नाही करायचं
Thank you.
असं.